हे पण टाका उपटून, हे पण नका ठेवू काही. हे तुळस, ते पपईचं झाड उगलेलं सर सगळं टाका उपटून.
हाय हॅलो नमस्कार. आपल्या सगळ्या गोड ताईंचं, दादांचं, काकांचं, काकूंचं आणि अगदी सगळ्या आपल्या छोट्या छोट्या चिमुकल्यांचं सुद्धा अगदी मनापासून स्वागत करते आपल्या एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये आणि आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सुद्धा, ज्याचं नाव आहे सख्ख्या बहिणी सख्ख्या जावा. तर चला ताईंनो, छान अशा दिवसाची सुंदर अशी सुरुवात झालेली आहे आणि आज आज भरपूर दिवसातनं आपला व्हिडिओ येतोय. तर त्या मा पाठीमागं खूप मोठं रिझन होतं, पण प्रत्येक गोष्टी आपण सोशल मीडियावरती शेअर करू शकत नाही. खूप टेन्शनची गोष्ट होती, त्यामुळं एक आपले चार दिवस लाईव्ह पण झाले नाही आणि व्हिडिओ पण आला नाही. पण सगळ्याच गोष्टी ताईंना समजून घ्या, शेअर करता येत नाही. त्यातल्या त्यात दोन टेन्शन, एका टे एक टेन्शन दुसरं आणि दुसरं टेन्शन एक तिसरं, आणखी आपले बिझनेस व्हॉट्सॲप क्रॅक झालं होतं, त्याचासुद्धा व्हॉट्सॲप बंद पडल्यामुळं खूप इश्यू आला, कुणाला रिप्लाय देता आले नाही स्टाफला, काय नाही काय नाही. तो एक टेन्शन वेगळंच. म्हणजे काय म्हणतात ना, एखादी गोष्ट जर एकीकडून आली ना की ते सगळीकडूनच असं येतं ना की माणसाला पूर्ण माणूस हँग होऊन जातं. पण त्या सगळ्या परिस्थितीतून, सगळ्या परिस्थितीला सामोरं जाऊन पुढं जाण्याची आपण क्षमता ठेवली पाहिजे. ते दोन तीन दिवस आम्ही दोघी फार टेन्शनमध्ये होतो सगळेच, पण चला प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेला आहे आता. आणि त्याच टेन्शनमध्ये हा सुद्धा टेन्शन एक दुसरं उद्भवलं, त्यामुळं आणखी थोडं डोक्याला लोड होता, बोदरेशन होतं. आणि पोस्ट तरी काय टाकून टाकून टाकणार रोज, आज व्हिडिओ येणार नाही, आज व्हिडिओ येणार नाही. त्या पोस्टच्या खाली पुन्हा ताई तुमचा बऱ्याच ताईंच्या कमेंट्स की ताई छोटा तरी टाकत जा. पण कधी कधी मनस्थिती अशी असती ना की ना व्हिडिओ घ्यायची इच्छा होत, ना एडिट करायची इच्छा होत, ना कशाचीच इच्छा होत. तर काही गोष्टी अशा असतात की त्यांना तुम्ही पण समजून घ्या. थोडासा मॅटर मतलब थोडासा इश्यू हे होता, त्यामुळं करता आलं नाही. पण आजपासून चला लाईव्ह पण होतील आणि आपले व्हिडिओ पण रेग्युलर टाकण्याचा आम्ही प्रयत्न करू. कारण थोडंसं सावरून माणसाला पुढं हे व्हावं लागतं, किती टेन्शन असलं तर. तर सकाळ सकाळ आज जसं की दोन दिवसापासून त्याच दोन तीन दिवसापासून त्याच टेन्शनमध्ये नवरात्रीची पण घरं आवरायला काढलेली, ते एक पटतान, शरीर थकतं, मन थकतं. कधी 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 काय होतं की शरीर जरी थकलं ना, मन प्रसन्न असलं ना तरी पण काहीच वाटत नाही कामाला. असं वाटतं किती कामाचा लोड असला ना तर काही नाही, चला शरीर म्हणतं थांब, पण मन म्हणत नाही.
थांब म्हणून मन म्हणतं चला अजून करूयात. म्हणजे एक माणसाला एक ऊर्जा असली, आतून मन खुश असलं ना तर काम करायला पण आपल्याला कितीही घड्याळाकडनं पाहता काम करायची आपल्याला शक्ती मिळते. फक्त मन हे पाहिजे. पण मनच जर एखाद्या वेळेस आपलं खचलेलं असलं, मनात काही टेन्शन असलं ना तर काहीच करायची इच्छा होत नाही. मग आपल्याला कितीही टाईम असो काही असो, असं वाटतं फक्त निवांत फक्त बसून घ्यावा, झोपून घ्यावा. कारण विचाराने माणूस थकतो. कारण कामाने जेवढा थकत नाही ना तेवढा माणूस विचाराने थकतो. कारण विचार हे एक खूप मोठं म्हणजे एक प्रकारच वेगळा आहे. आता ज्यांच्या घरात काही ना काही प्रॉब्लेम चालू असतात किंवा कुठं काय असतं तर त्यांना ना काही करण्याची इच्छा होत ना काही होत. कुणाला नवऱ्याचं टेन्शन असतं, कुणाला सासू सासऱ्यांचं असतं, कुणाला मुलांचं असतं. असं प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही छोट्या मोठ्या गोष्टी असतात. त्यामुळं त्या सगळ्या आपल्याला बाजूला ठेवून आयुष्यामध्ये पुढं जावं लागतं. पण कधी कधी विचाराने माणूस इतका थकतो ना, माणसाला म्हणजे काहीच करण्याची इच्छा राहत नाही. माणूस एकदम डिप्रेशनमध्ये जातो. तर मग त्या सगळ्या गोष्टीतनं सावरून आपल्याला पुढे हे व्हावं लागतं. तर चला नवरात्रीची साफसफाई करता करता आज लॉनमधलं सुद्धा करून घ्यावं म्हटलं. कारण लॉनमध्ये बरंचसं काही पाऊस कंटिन्यू चालू आहे. ह्या कुंड्यांमधला ज्या माती होती ती सगळी असं गोळा झाला, त्याचा चिखल झाला आहे, त्याच्यामुळे त्यालासुद्धा लूज करावं लागतं, ढिल्लं करावं लागतं. नाहीतर एकदम दगड झाल्याच्या नंतर झाडसुद्धा जळण्याची शक्यता असते. आज थोडासा पावसाने उघड दिलेला आहे. तर मग म्हटलं पटपट पटपट बाहेरचं आवरून घ्यावं. त्यात चिंटू आणि स्वीटी काय करते, गार्डनमध्येच जाऊन घाण करतात, लांब जात नाही. त्याच्यामुळे ते गार्डन पण आम्ही पाहे कुंड ठेवून असं स्वाती आणि मी बंद करून टाकलं. म्हणजे जायचं यायचा त्यांचा रस्ता बंद झाला की ते टॉयलेटला वगैरे तिकडे लांब जातील. नाही ते एवढंच छान हे गार्डन आणि तिथंच जाऊन त्यांनी एवढ्या पाच सहा दिवसात ते तसंच करतायत. म्हणून तिकडून पण दोन कुंड्या ठेवून टाकल्या झाडाच्या आणि इकडून पण ठेवल्यात. म्हटलं त्यांना जाता येणार नाही अशी व्यवस्था चालली. आता ही जी मोठी कुंडी आहे ना, हे पहा कटिंग लावलं होतं ह्या झाडाचं, मी कापून लावलं होतं दुसऱ्या ह्याच्यात. आता हे जे झाड आहे ते उडीसामध्ये मी लावलं होतं आणि उडीसावरनं येताना जे झाडं लावलेली होते आम्ही बाल्कनीमध्ये ते सगळे घेऊन आलतो. जे ट्रकमध्ये सामान आणलं ना आमचं सगळं जेवढं पण फर्निचर वगैरे, त्याच्यातच हे झाडं पण जे बरेचसे होते ना उडीसात लावलेले ते सगळे मी घेऊन आलते. कुणाला दिले नाही तिथं. कारण झाडांचं काय असतं, आपल्याला अगदी लहान मुलांना जसं आपण जीव लावून मोठं करतो ना तसं झाडांचं सुद्धा असतं. त्यांच्याकडे लक्ष ठेवून आपल्याला लहानचं मोठं करायचं आणि येताना ते कुणाला तरी द्यायचे म्हणल्याच्या नंतर फार जीव तुटत होता. त्याच्यामुळे बरेचसे असे कुंड्यांमधले झाडं होते की ते मी येताना घेऊन आले. थोड्याशा कुंड्या वगैरे फुटल्या रस्त्याने पण, कारण तीन चार दिवस लागले तिकडनं यायला ट्रकमध्ये सामान आणायला त्या लोकांना. आम्ही तर नंतर आलतो, आल्यानंतर दुसऱ्या कुंड्यांमध्ये शिफ्ट केले झाडं. तर त्यातले बरेचसे आहेत आता, काही जळून गेले. कारण तिकडचे गुलाबाचे प्रकार खूप वेगळे वेगळे होते, कलर असे वेलवेटच्या पाकळ्यां टाईप, पण काही आहेत काही नाहीत. म्हणजे बऱ्याचशापैकी गुलाबाचे तर सगळेच गेले. तर मसाला ह्या वर्षी काही केला नाही आम्ही, मागच्या वर्षीचाच मसाला आहे. याची रेसिपीसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे, पहा. उन्हाळ्यात उन्हाळी कामामध्ये बनवला होता. आणखी मला असं वाटतं हा जाईल आता उन्हाळाभर आणि नंतर आता ह्या उन्हाळ्यात येता उन्हाळ्यात मसाला आता बनवावा लागणार आहे. आता काही थंडी जायची अजून आणि मग उन्हाळा यायचा, पण चला तोपर्यंत जाईन आणि मध्यंतरी जर संपलाच तर मग काही त्याला ऑप्शन नाही, मम्मी कोण आणता येईन, बहिणी कोण आणता येईन आणि तिथंही संपला तर मग विकत मार्केटचा. पण मार्केटच्या मसाल्यामध्ये इतका दम नसतो ताईंनो, जे आपण रोज घरचा मसाला जे भाज्यांना टाकतो ना त्याची एक टेस्टच वेगळी असते. थोडासा जरी टाकला ना की भाज्यांना एकदम चव छान येऊन जाते. काळ्या मसाल्याच्या भाज्या वगैरे अशा कोरड्या, घरचा एक मसाला आपल्याला किचन किंगमधला मसाला आपण जो घरी बनवतो उन्हाळी कामामध्ये तो व्यवस्थित अगदी आपण आतबून बनवलेला असला ना ती कशीही भाजी करावं, फक्त मसाला टाकून जरी काहीही न टाकता पाण्यात जरी भाजी शिजवली ना की मसाला छान होतो. आपला मसाल्याची रेसिपी ताईंना आहे पहा, गेल्या वर्षी बनवलेली. आता तर कोणी ह्या सीझनमध्ये बनवणार नाही, पण गरज लागली तर उन्हाळ्यात नक्कीच पहा किंवा आम्ही लिंक शेअर करू. खूप मस्त होतो हा मसाला, म्हणजे एकदम छान. कुठली कशी साधी जरी भाजी केली ना तरी पण एकदम परफेक्ट हे आहे त्याचं मेजरमेंट वगैरे प्रमाण पण सांगितलेलं आहे. तर सातारा स्टाईल आहे तो मसाला, भारी आहे, एकदम छान होतो. रात्रीचा थोडा शिळा भात उरला होता, म्हणजे कधी कधी उरतो तो सकाळी आपण फोडणी देतो. आता थंडीचा आहे वातावरण त्यामुळे मग भाताला काय वाटत नाही शिळं खायला. तसं उन्हाळ्यात खाणं थोडंसं रिस्की आहे, पण असा फोडणीचा मला आवडतो. अशामध्ये थोडीशी हिरवी मिरची, कढीपत्त्याची, कोथिंबीरची जर फोडणी असली ना तर आणखीच छान लागतो मग. तर सगळं घरातलं काम आवरल्याच्या नंतर थोडंसं आज म्हटलं बाहेर पाहावं अर्धा एक तास सकाळ सकाळ. ते जे एक्स्ट्रा गवत वगैरे कुंड्यांनी उगलेलं बरंचसं काय काय आहे. आता लेबर येतात करायला, कामगार येतात, पण ते बाहेरचं बाहेरचं साईडचं सगळं लॉनमधलं करून जातील. पण हे छोटं मोठं आज म्हणजे असं लक्ष गेलं ना की मग करू वाटतं. असं डोळ्या देखत असून सुद्धा नाही के करणं म्हटल्याच्या नंतर ते कुठेतरी हे होतं, असं हात आपोआप तिकडं जातो काढायला. म्हणून मग स्वातींनी म्हणलं चला अर्धा एक तास जेवढं पण इथं घरापाशी जेवढं वाटतंय ना एक्स्ट्रा तेवढं आपण काढून घेऊ. कारण का परवा दिवशी सापाचं पिल्लूसुद्धा एक निघलो होतं छोटंसं पायरीवरती आणि ती पण घोणसचं होतं, त्यामुळे थोडीशी भीती वाटते. म्हणून आज थोडंसं बाहेरच सगळं कामावरती इथं फोकस दिला, बाहेरची साफसफाई स्वच्छता करून घ्यावी म्हणलं. कारण घोरा घोणस हा साप इतका विषारी आहे ना की त्याचा जर दंश माणसाला झाला की वाचण्याचे चान्सेस एक टक्का, अगदी अर्धा ते एक टक्का, ते पण एक अगदी कमीत कमी वेळामध्ये त्वरित जर आपल्याला उपचार भेटले तर, नाही तर घोणस चावल्याच्या नंतर त्याला पर्यायच नाही.
तर चला सगळं काम आवरलंय आणि आता थोडंसं बाहेर लक्ष द- बाहेर आलं की आपल्या जंगल विलामध्ये इकडं तिकडं लक्ष जातं आणि लक्ष गेलं का कुठं गवत आलंय, कुठं काय झालं, कुठं काय झालं, लक्ष गेलं का राहत नाही. असं वाटतंय कधी काढावा आणि कधी काढून फेकून द्यावा, कारण आपलं घर हे आपल्याला त्याची कळकळ भासत असती. त्याच्यामुळं दिसलं का लगेच ताईला दिसलं, ताईने सपा सपा उपटलं, मला दिसलं.
पण किती बोगदाव बाई तिथलचं तिथलचं इकडं पण लय आले आता पावसामुळे वैताग आलाय आता दोन दिवस.
हा पण तरी पण पावसामुळं कसं आहे की ती येणारच आहे आता, किती काढलं तरी येणारच आहे, पण काढावं तर लागणारच.
दोन दिवस माणसं बोलवून काढून द्यावं लागेल हे इकडचं, कारण बाकीचं तिथलं तिथलं काढून टाकलंय थोडं थोडं, जेवढं वाटलं तेवढं अर्ध्या तासात बरंच उपटलंय.
तर हा
पण अजून लई हे इकडं ह्या झाडांमध्ये, ह्या झाडांमध्ये, आळ्यामध्ये, इकडं ह्या म्हणजे बरंच ते दोन दोन दिवस जातच, दोन तीन लोक बोलवले तर.
हा तर आणि आता बघा ना, सकाळी एवढं कडक ऊन पडलं होतं, तर म्हणलं आता लय भारी काम झालं, म्हणलं अजून आता आज थोडंसं ब्लँकेट वगैरे काढावा, धुवा आणि टाकावा.
नाही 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 नाही.
तर दहा मिनिटामध्ये ब्लँकेट बाहेर आणले, बाल्कनीत टाकले आणि ताईला म्हणलं चल घेऊ आपटून आपण अर्धा तासात. आणि बाहेर आणायचा उशीर का लगेच आला आभाळ, म्हणलं झालंच हे आता.
आणि ते वाळले नाही ना, एवढा वास येतो त्याच्यामध्ये, किती कम्फर्ट टाका आणि किती निरमा टाका, ब्लँकेट जर व्यवस्थित ऊन कडक नसलं आणि वाळले नाही, सत्यानाश होऊन जातो त्याचा. म्हणजे किती माग एकदा नाही का असंच झालं, ब्लँकेट धुतले आपण वाळले नाही, चार दिवस बाल्कनीत वाळत होते. मी तर रोज ऊन पडलं का बाहेर आणून टाकायचे, पण त्या ब्लँकेट मधला कुबट वास नाहीच गेला. शेवटी मी ड्राय क्लीनला देऊन टाकलं परत. ते ड्राय क्लीन करून आलं तरी त्याच्यात ते हलका हलका, म्हणजे ते माझ्या एक नाकातच बसली त्याची स्मेल. मी ते पॅक केलं आणि वर ठेवून दिले, म्हणलं वागता येईल जेव्हा वास जाईल ना तवा याला बाहेर काढता येईल पांघरायला. म्हणजे किती दिवस तरी बाहेर वाळत होतं अक्काच्या याच्या नंतर नाही का ग, ते नाहीच व्यवस्थित वाळलं, ते ते त्याच्यातला वास नाहीच गेला, बाहेरून धुवून आणलं तरी ते तसंच.
हा बघ ना,
म्हणजे ते
तरी पण आता बघ सकाळपासून जरा वाटलं ना, आता इतकं गरम व्हायला लागलं, तर आज तर शंभर टक्के लय पाऊस सांगितलेला आहे. दाजी सकाळीच म्हणत होते की आज लय पाऊस सांगितलेला आहे.
विजांचा कडकडाट आणि ते लय सांगितलं
पण हम्म ते बघ ना चिमणी कशी आंघोळ करतीये डबक्यात, तुम्हाला दाखवते मी, थांबा.
पाण्यात ना जवळून जाऊन शूट घ्यायला पाहिजे. ते बघ गेली,
ती परत येणार आहे, थांब.
किती छान आहे.
प्राण्या पक्ष्यांना लय चावल असती बाई, आपल्याला हे नाही. हे बघ ना तिची चालली आंघोळ, बघ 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 बघा ते बघ.
चिमण्यांची धडपड बघ ना आज जायसाठी मंदिरात.
मी जर थोडा मोबाईल हलवला तर किती लांब आहे, झूम केला कॅमेरा तरी पण.
थोडं पुढं जा ना, थोडं थोडं पुढं पुढं.
अगं ती उडून जाईन ताई, मी पुढं ते गेली.
आणि इकडं बघ यांचा आतमध्ये जाय वाचून जीव चाललाय पार.
अगं आतमध्येच ताई ये खाय का कसं आहे बाई. माणसाने सकाळी काय घडीभर दरवाजा उघडला आता तर बघ आत आहे.
पुढं बोला ना.
हे बघा, चल बाई बाहेर ये, चल, नाही तर हे होशी नाही बाई का, हाय का हायच ना बाहेर, चल बाहेर ये. गेल्या बळच लावल्या, ये तिला हाकलता हाकलता बाकीच्या जणी पण आतमध्ये घुसायला बघू राहिल्यात, पण दिल्या काढून आता.
अगं ते ए आयचं ताईंना बघाय की ए आयचं आजकाल ते फोटोचं चालू आहे. पहा आपण ए आय वर गुगल वरती नाही का ते ऍप वरती आपण आपले फोटो हे टाकतो, त्याच्यामध्ये फोटो टाकून देतो आणि मग ए आय आपल्याला आपले ते छान छान फोटो, ते साडी ड्रॅपिंग एक नवीन ट्रेंड निघलाय बघा, साडीमध्ये ते केस मोकळे सोडून इथं गजरा, ती रेड कलरची साडी, म्हणजे ते नाईन्टीनच्या दशकामधले आपल्याला फोटो ते करून पाठवतंय. पण ते थोडंसं सावधानी करा ताईंना, थोडंसं रिस्की आहे ते, कारण आपण आपली पर्सनल म्हणजे जे पण आहे आपली हे धोक्यामध्ये टाकू राहिलो हे फोटो असे यावर म्हणजे डाउनलोड करून. कारण एका मुलीचं पहा काल युट्यूबवरती हे आलंय, ती म्हणत होती की मी फुल ड्रेसमध्ये माझे एक फोटो यावरती अपलोड केलता, कारण त्या साडी ट्रेंडसाठी. तो फोटो पण इतका छान त्यांनी बनवून दिला, म्हणली मी माझ्या स्टोरीला वगैरे पण ठेवला. पण त्याच्यात ती म्हणली मला अशा काही गोष्टी आढळून आल्या की त्या मुलीच्या हातावरती इथं कुठेतरी तीळ होता, ती म्हणली. आणि मी माझा फोटो जो दिलता यावरती जो त्याच्यामध्ये म्हटली की मी घातलेला ड्रेस फुल होता म्हणली, तर मग त्याच्यामध्ये फुल याच्यामध्ये ती माझा इथला तीळ त्या फोटोमध्ये आला आणि पूर्ण डार्क तो तीळ दिसून येतोय.
आणि तिने स्लीवलेस मध्ये तिने ते बनवून घेतला होता ना, फोटो घ्यायचा होता.
म्हणजे हा त्याच्यामध्ये ते वेगळं वेगळं हे आहे, आपल्याला जो पसंत आहे, जी साडी किंवा जे स्ट्रक्चर आपल्याला आवडतं ते आपण चूज करून टाकू शकतो असं आहे. तर ते प्लीज सगळ्यांनी हात जोडून विनंती ताईंनो, आपण आपले असे फोटो कुठेही टाकू नये, कारण त्याचा गैरवापर पण होऊ शकतो. आता हे खूप मोठं ॲप आहे, असं नाही की हे लोकल याला आपण करू शकतो जिथे आपले फोटो वगैरे सेव्ह केले जात नाही. आता ते मस्त म्हणतात आम्ही कुठला डाटा किंवा फोटो सेव्ह करत नाही किंवा काय, पण शक्यतो ट्रेनच्या चक्कर मागं पळून कुठं काही आपल्या म्हणजे काही पण शक्यतो शेवटी आपण लेडीज येतं, तर अशा प्रकारचे फोटो तरी शक्यतो आपण कुठल्या याच्या, अरे काय चाललंय तुझं बघ.
ऍप वर देऊ नये, कारण ते डाउनलोड होऊन तिथं हे होऊ शकतात, स्कॅन होऊन आहे ना.
आणि आपण एक फोटो दिला ना तर ते आपणच आपलं पूर्ण हे त्यांना देतोय. ते अजून पण आपले जे पण सोशल मीडियावरती फोटो आहेत गुगलवरती ते सगळे हे करतात आणि त्याच्यानुसार एक फोटो आपल्याला ते बनवून देतात. आपल्याला तो फोटो खूप अट्रॅक्टिव्ह वाटतो, पण ते थोडंसं मी थोडंसं रात्री पाहत होते मोबाईलवरती, तर मला ते आढळण्यात आलं. मी ज्याच्या म्हणजे आजकाल काय आहे की सगळ्यांच्या स्टेटसला तेच फोटो दिसते, तर मला अगोदर वाटलं की मला माहिती नव्हतं हे ॲप वगैरे आहे की काय, कारण एवढं शक्यतो कधी पाहणं होत नाही. मला वाटलं काढत असतील, पण नंतर म्हणलं हे सगळ्यांचेच कसे तेच तेच फोटो येत आहेत स्टेटसला स्टोरीला, तर मग ते कसे येत आहेत तर ते ह्याच हे ॲपद्वारेच येत आहेत. तर थोडंसं रिस्की आहे, सांभाळून करा, कारण काय सोशल मीडिया जेवढं चांगलं आहे तेवढं वाईट सुद्धा आहे.
है ना.
असे फोटो प्लीज कुठं अपलोड करू नका, ज्या जेणेकरून आपल्याला वाटतं की फक्त आपला ते चेहराच त्या बॉडीला बसवतायत किंवा कुठं काय कुठं काय नाही, पण त्या मुलीने पहा युट्यूबवर अजून पण तो व्हिडिओ आहे, तिने किती यांनी सांगितलंय ते की फोटोमध्ये म्हणली माझ्या हातावरचा इथला मी फुल ड्रेस मधला फुल तिचा फोटो त्याच्यावरती अपलोड केलता आणि तिथं म्हणली पूर्ण तो जो तीळ आहे तो सगळा म्हणजे एकदम डार्कली दिसतोय. तर तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकता, अजून पण युट्यूबवरती आहे.